shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील आनंदी बाजार परिसरातील हजरत घोडे पीर दर्गा काही समाजकंटकांकडून तोडण्यात आल्याच्या घटनेनंतर परिसरातील नागरिक, भाविक आणि सामाजिक संघटनांकडून संताप व्यक्त केला जातोय. या पार्श्वभूमीवर दर्गाच्या तातडीनं पुनर्बांधणीसाठी प्रशासन आणि महापालिकेकडून बांधकाम परवानगी देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच या प्रकरणात सामील असलेल्या समाजकंटकांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासाठी खासदार शरदचंद्र पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक शरद जिल्हाध्यक्ष अलतमश जरीवाला यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलंय. हातात तलवार घेऊन दहशत करणाऱ्याला कोतवाली दहशत पोलिसांनी माळीवाडा परिसरातील साठे वसाहत हरिजन वस्ती इथं एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास पकडला आहे. सचिन अनिल गायकवाड असं पकडलेल्या तरुणाचं नाव आहे. कोतवाली पोलिसांना माहिती मिळाली की एक तरुण हातात तलवार घेऊन परिसरात दहशत करत फिरत आहे. ही माहिती मिळताच पोलिसांच्या पथकानं तिथं जाऊन सचिन गायकवाड याला ताब्यात घेत त्याच्याकडून धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अमोल गाडे यांच्या फिर्यादीवरून त्यांच्या विरुद्ध आर्म ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. New arts commerce and science महाविद्यालयात मसापचे साहित्य संमेलन होणं हे आनंददायी आहे. शहरात सांस्कृतिक वातावरण असल्याशिवाय शहर उठून दिसणार नाही. यासाठी सातत्यानं कला साहित्यिक उपक्रम शहरात होणे आवश्यक आहे. मसापच्या युवा साहित्य संमेलनामुळे शहरात चांगलं वातावरण निर्माण होऊन शहराला अधिक उंचीवर नेईल. यासाठीच आमची संस्था साहित्यिक आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या मागे कायम उभी असं हे संमेलन यशस्वी होण्यासाठी सर्वांनी यात सहभागी घ्यावा. प्रतिपादन महाविद्यालयात जिल्हा मराठा विद्याप्रसारक समितीचे सचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे यांनी केलंय. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर एकतीस ऑगस्ट रोजी रेल्वे स्टेशन परिसरात गौरी गणपतीचं आगमन मोठ्या उत्साहात झालंय. परंपरेप्रमाणे महिलांनी आणि युवतींनी एकत्र येऊन पारंपरिक वाद्याच्या गजरात भव्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. आडत व्यापारी गणेश लाल बागे परिवार तसंच नातेवाईक आणि आप्तेष्टांच्या वतीनं ही मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीला मल्हार चौक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून प्रारंभ झाला. प्रारंभिक वेशभूषेत सजलेल्या महिलांनी गौरी गणपतींचे मुखवटे घेऊन सहभागी होत वाद्याच्या ठेक्यावर फुगड्यांचा फेर धरला.
Nagar M I D C परिसरातील एल अँड टी कंपनीच्या गेट नंबर चार जवळ चोरट्यांनी एक दुचाकी आणि तिच्या डिक्कीतील मोबाईल चोरून नेला आहे. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत श्यामबापू कोकडे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांची दुचाकी आणि दुचाकीच्या डिक्कीत ठेवलेला मोबाईल अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजेपर्यंतच्या कालावधीत अज्ञात चोरट्यानं चोरून नेलाय. कोकडे यांनी तीस ऑगस्ट रोजी एम I D C पोलिसांना माहिती दिली, त्यावरून पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.